दादा, काय बनवतोस?
French fries.
माई, तू
चिकन.
दाखवशील का जरा?
हे बघ, वन टू थ्री.
गाईज, हे चिकन, हे फ्रेंच फ्राईज, व्हेज वाल्यांचं टेबल. इकडं चालू आहे चिकन फ्राय, पण अजून तेल काय गरम होत नाही. आया, कर लवकर, चल. किती टाइम लावतेस?
झालं.
कालवा कालवी तुला यायला पाहिजे. साक्षीचा फ्रेंड तुला काय भेटला काय खायला? अय, तुला विचारते साक्षी, त्याला एक चिकनचा पीस तरी देस, तो रागावलाय तुझ्यावर. घे, खा बस.
काम करताना केस बांधून करायचे, केस घेऊन
आरू काहीतरी काम करताना. तंदुरी. काहीच फायनली तेल तापला. साक्षी आता बनवते, हे बघा.
कुठे?
ढकलून काय मला काय टायमर आहे, क्लॉक आहे तो.
नाही, हे काय, हे पहिल्यांदाच बघतोय आपण आपले. बॉम्ब Bomb. Tick tick one, tick tick two. Bomb बॉम्ब लावले, बॉम्ब.
siren लावला इथे आता. हा बॉम्ब तो वाजणार आहे पाच मिनिटात, तर आम्ही चाललो. चला काय.
असं असं.
काय चालू आहे? मिलांच्या हेलच यांनी पण यांचं बघत.
गाईज, खाताय चिकन पण नुसता देवाचं नाव.
वा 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 बोले कावा कावा.
काय माहिती ही माझीच काय होतं.
चकण्या डोळ्याच्या राधाबाई, तुम्हाला शोभा देईन.
आता
चकण्या डोळ्याच्या राधाबाई, शोभा देईन. केसाच्या बोधात तो ध्यानी जरा
मग बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कोणी दादा मटण शिजल, मटण शिजल, हाडानी दुखती या दाड सजली, रस्सा रस्सा वाई.
बायाला काय पाहिजे?
ओ!
तुझ्या पायरीशी
ओ my!
आजच्या कार्यक्रमाचा पहिला एपिसोड आणि त्या पहिल्या एपिसोड मधला पहिला प्रवचनकार भाऊ झाला, भाऊ झाला.
साहिल शुकर.
भाऊ झाला एपिसोड वन.
तर मी असा सांगतो, जेव्हा आम्ही एकविरेला गेलेलो तेव्हा माझे दोन भाऊ, सॉरी दोन मित्र, दोघे पण बोबडे, ठीक आहे.
भाऊ भाऊ
हा, तर असा झाला, दरवर्षीप्रमाणे जेव्हा आम्ही एकविरेला जातो तेव्हा आम्ही पहिला एकविराच्या दर्शनाला जातो.
वा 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 वा.
गेल्या वर्षी आम्ही त्या दर्शनाला गेलो नाही.
ए बंटी थांबे जरा.
त्या वर्षी असा झाला, आम्ही नंतर झोपलो. मी बारा वाजता झोपायला गेलो. त्याच्यानंतर त्याचा छोटा भाऊस, माझा मित्र
कोणचा?
एक्स वाय झेड.
एक होता आणि एक वाय होता.
हा.
एक होता तो माझ्यासोबतचा होता, वाय होता तो माझ्यापेक्षा दोन वर्ष होता मोठा, पण तो माझ्याच वर्गात होता. ओके, कारण तो नापास झालेला.
नापास झालेला.
दोघं पण बोबडे. ओके, तर याही जाम दारव्हा पिल्या. मी बाराला झोपलेलो. यांचा काहीतरी झाला, याचे बारके भावासनी अशी थापड दिली का वटांशी रक्त काढले.
मला जाम दुःख झाला. मला जाम दुःख झाला.
मी झोपलो तिथं, यो रडत आला, असा करत आला.
दुःख झालं.
ठीक आहे, कसा
मला जाम दुःख झाला.
मग तेव्हा मी उठलो. मी बोललो, भाई बोललो काय झाला बोबड्या? त्यांनी मी शिव्या दिल्या त्याला, पण बोलू शकत नाही.
मोबाईल बंद करा. खोपडी खोपडी.
बोललो काय झाला? माय्या. बोललो कोणी माय्या? यो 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 भीक माग्या, यो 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 माझा भाऊस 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 यांनी माय्या का? बघ बघ आधी बघ माझ्या वताशी जास्त काही. बोलो गप गप झोप भीक मांगा. तो काय झोपच नाही.
झालं संपलं. हा.
ठीक आहे. तर तेव्हा रात वाजलेले रात्रीचे पावणे एक.
हम्म.
मी त्याचा फोन घेतला आणि झोपलो.
रात्री एक वाजता.
एक वाजता.
ए, बोल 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 बॉस सगळं घेता.
हे बोल बोल. त्यांनी रात्रीचे एक वाजता फोन घेतला. तो बोलते मला आईया काय यावायचा आहे. मी बोलतो का आई या
आईसा आईया आईया आईला
आईला
मीन्स आई.
हा.
का या याच्या या या भीक मागायचं मला नाव सांगायचं आहे. गप बस नाही तर तुझ्या कानाखाली वाजवी. तेवढा झाला, पंधरा मिनिटांनी परत बाहेर गेला ना. असा वागायला लागला जसा याला कोण झोंबलाय का याच्या आई अंगात आली. यो नुसता आया
ए, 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 असं नाही, मना मना गोष्ट नाही ते असं त्यांना गोष्ट नाही असा.
याला अर्थ
अयो
तो नुसता आयो आयो तुझे भेटीला नाही आयो.
हो.
मग या ऐकून मी उठलो. आता त्यांच्या ग्रुपमध्ये म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये आम्ही दोघं तिघं जे असं करता धरता आहोत, बाकी सगळं आपलं ऐकणार आहे. मी म्हटलं भाई काय झाला? यो नुसता आयो आयो ना असा करत करत रात्रीचे वाजले दोन.
रात्री दोन.
पाऊण तासानंतर दोन वाजता.
हा, रात्री दोन वाजता यो करतोय मला आईचे भेटे जावाचे आहे, आई तुझे भेटे आयो नाही.
रात के दो बजे, रात के दो बजे.
त्याला बोलू भावा, त्याचा नाव आहे पाहिजे. आता बोलू दोन वाजलं, मंदिर बोलू बंद झालाय, आता आपण जाऊ शकत नाही.
काय. मग शेवटी असा करता करता रात्रीचे वाजले तीन.
रात को तीन बजे.
एक तासानंतर
रात्री तीन वाजता.
त्याला कसा तरी मी हँडल करत होतो.
एकच काय ते बिग बॉस.
मग शेवटी त्याला आम्ही एकविरा देवीचे पायथ्यास्थानी नेलं. त्याला बोललो इथं नेऊ शकतो तुला, वरती नाही नेऊ शकत. त्याला असा खांदन हात घालून त्याला असा चालत चालत नेला. तेवढं आलं पोलीस काठ्या घेऊन. त्याला बोललो इथलं पहिलं ते खबर.
मै
त्याला आम्ही गटाराची धावत घेऊन नेला. असा फिरून येते एकविरा आईच्या इथे एक तलाव आहे, तिथं यो भाई आहे बा डायरेक्ट असा बसला.
फोर्टी फाय टन घेऊन पंचेचाळीस मीटरावरती असलेला तो तलाव.
हा.
बोला.
यो तिथं डायरेक्ट बसला स्मशानभूमीच्या साईडला, तलाच्या साईडला करते. आया!
इकडे कर, इकडे कर, इकडे कर, ए, इकडे कर, इकडे कर. धोक्याची घंटा वाजली.
आणि तो
नाही नाही
आणि तो सगळा ह्या बोलता बोलता बोलताय,
आई आई माझ्या काया खाई मारली.
तो त्याचा बारका भाऊस वाय तो तिथंच असा राहतो. त्याला बोललो भोसडीचा तू गप. असा करत करत त्यांना रूम मध्ये पर्यंत तरी मी पोहोचवलं. तरी काय यो भाई सुधरेना. यो करताय आया. मग आम्हाला वाटलं खरा त्याच्या अंगात आई आली, कारण बोलू दरवर्षी आपण भेटलो जातो, यंदा गेलो नाही. यो भाई करते करते ना बोलतोय आई आई माझ्या काया काही वाजवली. तेव्हा तो त्याचा बारका भाऊ करतोय
भाऊजा.
आहे चुकयो, आहे भाऊच आहे भाऊ चुकयो.
या मूवीचा नाव हा आहे
या भाऊच आहे, भाऊच आहे,
भाऊजा.
भाऊच आहे.
रिअलची आहे.
या बघून आम्हाला हसायला आला. त्याच्यानंतर आम्ही आपट्याचे दोन चार पोरांना बोलवलं, कारण त्यांना माहिती एकविरा आई अंगण आले व का होते, कारण त्यांच्यातून एकाला यावाचा.
तृप्ती काय पाहिजे?
या भाईला मी एकविरा आईच्या परत पायथ्याशी गेलो, दोन वेळा कुंकू आणला, यांनी सटासट तीन ग्लास पिलं, तरी काय याच्या अंगाची आई जाई नाही. यो नुसता
कुंकवाच.
तुझे बेटे आयो नाही.
अय्यो.
असा करता करता याला जलता कापूर दिला, जलता कापूर खाल्ला, दोन खाल्लं, तिसरा दिला तो हातावर ठेवला.
बाबा
शेवटी असा करता करता आम्हाला वाटलं पाच. शेवटी याची आंघोळ मिनी घातली.
सकाळी पाच वाजता दोन तासानंतर.
नंतर.
ओके.
याची आंघोळ घातली आणि याला सांगला याला जा एकविराईच्या दर्शनाला घेऊन ना. एकविराईच्या दर्शनाशी घेता घेता यांनी शॉपिंग केली, पाच हजाराची प्रसाद घेतला.
वा वा.
एकविरेवरून पाच हजाराचे फक्त त्यांनी पेढे घेतले वाटायला,
पाच हजाराचा प्रसाद.
बापरे, पाच हजार.
आईचा प्रसाद.
आणि नंतर मला कॉल करून सांगतोय, दुसऱ्या दिवशी तो फ्रेश झाला.
मी बोललो भाई काय झालं तुला, कोणी मारला काय? मी बोललो, तुला कोणी आधी मारला काय?
कानाखाली मारली.
बोललो तर हायस कुठं? तू ये इकडे. तू ये बघ पिशव्या. अरे मी कुठं येऊ सांग. दुसऱ्या दिवशी बघतो तर त्याच्या हातावर यो असला लिंबू सारखा आलाय पोर.
फोड आलेला कापडाचा.
त्याला शोधत शोधत अख्खा एकटे एके दुकानात भेटला. नाही एकटाच येण्यासारखं असतंय. कोणी मारला?
अशाला फोन आला.
बोलू झालाय काय? आवाज आवाज काय दिला?
स्टॉप.
बोलू भोसरीच्या अजून काय? भाऊचा
भाऊ
यो होता चांगला ना.
भाऊ काय?
भाऊ प्रकार.
त्याला नंतर मी टेम्पोन गाडी गाणी बोलायला लावला. आहे तुझ्या पाय या पाय या पाय या आहे तुझ्या पाय या पाय या पाय या पाय या
पीले पीले ओ मोरे जानी, पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे जानी, प्यार की यारी निभानी. पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे जानी, पीले पीले ओ मोरे जानी. मेरा यसू यसू.
नाच ना नाच.
Going to somewhere, going to somewhere. Butterfly, butterfly, where are you?
Pink colour pink colour little star how I pink colour pink little star how I
ही बाबा.
ए पिल्लू
ही बाबा गुड्डू पिल्लू जान पिल्लू जान.
पटलेली हा या गुड्ड्याला पटलेली हा ही पिल्लू रे कोणाला भेटलेली आहे आपल्या गुड्ड्याला पिल्लूनी पटलेली आहे.
यो पिल्लू यो आपल्याला झेपायचा नाही.
ए हबीबी हबीबी.
प्याला पिया
ही?
मेहनत मेहनत आहे याची, वाजवणाऱ्याची मेहनत.
अशा त्याच्या वाद्य रचनेसाठी आम्ही आमच्या ग्रुपकडून खूप काही मदत करून माईच्याकडून आम्ही पाचशे रुपये देण्यात
नाही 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 बोलणार.
हे बघा.
नाही नाही बोलणार, ती देणार आहे. तिची रिॲक्शन जरी असली असली पण त्याचे वाद्य असे आहे ना, त्या वाद्याला दाद देऊन आमच्या बहीण भावांच्या ग्रुपकडून माईकडून पाचशे रुपये देण्यात येत आहे.
ये.
कळा लागली कळा, पाणी टेम टेम गळा.
बरोबर ताई, बरोबर बरोबर बरोबर. विक्स गोळी घाल, खुजखुज दूर करो.
खंडेरायाची जेजुरी,
गडाला नऊ लाख पायी,
गडाला नऊ लाख पायरी.
नऊ लाख पायी.
काय या? प्रेक्षक बघा या ग्रुपचे. आता वाजले रात्रीचे अडीच आणि गाईज आता रात्र किती झाले बघा तुम्ही, साडेतीन वाजून गेलेत आणि आम्ही इथं गप्पा गोष्टी करतो बघा.
एक कमल झाली, स्वप्न आली.
आता आले.
पण पार्ट टू.
ते आमची तशी टीम अजून जागी आहे, म्हणजे ती झोपली नाही आहे. जर आमच्याशी सिरियस मॅटर चालू आहेत, मॅटर पण म्हणजे इमोशनल गोष्टी.
इमोशनल झालेले आहेत सगळे बहीण भावंड. तर बघत राहा माझा ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आवडला असेल ना शंभर टक्के आउट.
चला bye, good night guys.
का झालेली आहे आणि आम्ही सगळे उठलोय, तर आता इथे नाश्त्याची तयारी चालू आहे. आज
Hello guys, welcome to म्हणजे सेकंड दिवस आहे आजचा इथला फार्म हाऊसचा.
अरे नमताई, अरे नमताई, कशाला तू शर्तीस?
तर आज आम्ही आता सकाळी उठल्या उठल्या फ्रेश झालो आणि बनवत आहे अंडा ब्रेड.
अरे पाटलांची नमताई सकाळ.
ते सगळे अंडा ब्रेड बनवत होते सकाळी नाश्त्यासाठी सगळ्यांना. दीदी good morning.
Morning good.
Good good झाली आज.
Good morning.
Good morning.
अरे काय
ए ब्रेड टाक त्याच्यावर, कुणाला पाहिजे ते? हे बाबा गाईस, मी सगळ्यांना ब्रेड अंडा ब्रेड द्यायचं काम करते. अंडा ब्रेड घेऊन मी चालले रोनकला द्यायला. रोनक अफरे घेऊन आले मी, तिचा फेवरेट. कसं आहे खाऊन सांग. ओके काय? हा ठीक आहे, तिकडे पण बसून खा. वातावरण बघा गाईस, किती शांतता आहे ना इथे, खूप जास्त शांतता आहे, एकदम छान अशी शांतता इथे, मस्त वाटतं एकदम.
तर गाईज आता आम्ही सगळी पूलमध्ये उतरतोय, म्हणजे अर्धी उतरली तर आम्ही नाही, आमचा रील्स चालू आहेत, फोटोशूट वगैरे केला आम्ही, रील्स वगैरे केलात आणि आता आम्ही जाऊ आणि तिकडे जेवण चालू आहे घरामध्ये. आणि गाईज खूप खूप गरमी होते आणि पाव पाऊस पण पडलेला आहे रात्री.
मस्त आम्हाला असं फ्रेश वाटत.
मी निघतोय घरी जायला. हा व्लॉग इथे आता एंड करतोय. सगळे रेडी आहेत जाण्यासाठी बघा. तर गाईज यांचा फोटोशूट चालू आहे बघा.
फोटो कोण काढतो
अजिबात नाही.
गाईज आता मी निघालेलो फायनली.
नाही, मी काही चुकीचं नाही. नाही रे, माही माही नाही, म्हणजे आम्ही आहोत ना माही.
रिवर्स मध्ये काढू.
चला बाय.
माई बाय.
निघू का मी?